राष्ट्रीयकृत बँकांमध्ये लाडक्या बहिणींच्या अडचणी वाढल्या. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा होताच लाडक्या बहिणीच्या आनंदाला पारावार उरला नसून काही बहिणींच्या बँक खात्यात पैसे देखील आले. मात्र काही ठिकाणी अनेक महिलांचे खाते हे अपडेट झाले नसून काहींचे बँक खाते बंद असल्याचे निदर्शनास येत आहे, तर काहींच्या खात्याचे KYCची समस्या निर्माण झाली आहे. विविध राष्ट्रीयकृत बँकांच्या बाहेर व बँकेच्या मोठ्या प्रमाणावर महिलांची गर्दी झाली असून काही तरुण तर काही प्रौढ महिला या 3 ते 4 दिवसांपासून बँकांमध्ये फिरत असून त्यांचे कोणतेही काम होत नसल्याची तक्रार समोर येत आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांकडून 2 ते 3 महिन्यांपासून सर्व्हर डाऊन असल्याचे सांगितले जाते. तसेच लोकांना अरेरावीची वागणूक मिळत असल्याचेही बोलले जात आहे. अनेक महिलांना त्याचा त्रास होतो. सकाळी 9 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत महिला वर्ग सर्व कामे सोडून KYCसाठी येत असले तरीही त्यांचे काम होत नसून दुसऱ्या दिवसापासून नवीन रांगेत उभे राहावे लागते. या सर्व त्रासाला लाडक्या बहिणी कंटाळलेल्या दिसून येत आहेत. आंधळे दळते आणि कुत्रे पीठ खाते असा कारभार बँकेकडून चालू असल्याचे दिसून येते. शासन, प्रशासन, बँका आणि मुख्यमंत्री या अडचणी सोडविण्यासाठी उपाययोजना करतील की मग लाडक्या बहिणींना हा त्रास पुन्हा सोसावा लागणार आहे, असा प्रश्न पडतोय.
माझं नाव आहे निशा दिलीप. आम्ही केव्हाचे 9 वाजताचे आहे, अजून ते KYCचा फॉर्म नाही भरला गेला आहे.
किती दिवसापासून त्रास होतोय हा?
तर 3-4 दिवसांचं.
अच्छा, कोणत्या गावून आले तुम्ही?
लकडकोट.
लक्कडकोटून आले. अजून काय काय प्रॉब्लेम येत आहे तुम्हाला?
एवढंच आहे आमचं.
अच्छा, खातं वगैरे बंद आहे?
लहान मुलं आहे ना घरी, ते पण रडतात ना.
हमारा नाम हीरावती देवी मोहनलाल यादव.
हाँ, तो आप ये स्टेट बैंक में क्यों आए हो?
हम आए यहाँ अपना खाता चालू कराने.
खाता चालू करो तो आपका काम हो रहा है क्या?
कुछ नहीं हो रहा, एक महीने से भाग दौड़. अब नट बंद था, बोले सर्वर नहीं पकड़ा, अभी चालू है तो बोले तुम्हारा खाता चालू है, अभी पता किए तो खाता नहीं चालू है.
खाता नहीं चालू. पहले बोला था खाता चालू है, अभी बोल रहे खाता नहीं चालू.
हाँ.
तो आप एक महीने से यहाँ पे आ रहे हो?
हाँ, यहाँ जाओ, वहाँ जाओ, हर जगह फिर रहे, जहाँ मालूम पड़ रहा वहाँ वहाँ.
तो हर बैंक में आपको यही बोला जाता है?
बैंक में नहीं, जहाँ जहाँ कागज है, जहाँ जहाँ वहाँ जमा करो, ये करो, तभी मालूम पड़ा तो यहाँ भी आ रहे 9 बजे से.
कितने बजे से आए हो?
9 बजे से. हर जगह कागज लेके फिरो, ये लग रहा, ये लग रहा, ये लग रहा, मिलेगा सरकार हमको 500 रुपया. गरीब इंसान दवा खाने में जाओ कि यहाँ खड़े रहो.
तो आप कुछ बोलना चाहते हो मुख्यमंत्री के लिए?
हाँ, मुख्यमंत्री जी जोर करेगा, हमारा गरीब का सहायता देगा तो धन्यवाद है.
और नहीं मदद करेंगे तो मर जाएंगे और क्या करें।
निंगी नाही रहा.
काय निघत नाही.
पैसे नाही निंगी.
या 3000 टाक्या या का? काय काय बाकी KYC होणार का? हा हे हे काय बाकी आहे?
काय नाही, काय बाकी आहे.
पैसा काय केलं निघत आहे? हा. आधार लिंक.
माझं नाव अतुल कुसुमताई प्रल्हादराव दिबाजे. मी सध्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा नवापूर येथे शाखाधिकारी या नात्याने कार्यरत आहे. सध्या परिस्थितीत आपण इथे बँकेच्या बाहेर किंवा बँकेच्या प्रिमायसेसमध्ये जी काही गर्दी बघताय, ती सगळी सध्या असणारी गर्दी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत जे काही आपल्याला KYC किंवा इतर गोष्टी करायच्या त्यासाठी आलेली आहे. मी सगळ्यांना एक नम्र विनंती, निवेदन आणि आवाहन करतो की ज्या काही CSP आहेत आपल्याला दिलेल्या छोट्या छोट्या बँका, त्या ठिकाणी सुद्धा आपलं KYC, eKYC सर्व काही होऊ शकतं. आता बँकेमध्ये इथे जी रश होती आहे त्याला बँकेला ठराविक वेळ आहे काम करण्याचा आणि सगळ्या महिला हे आपलं सगळं काही काम सोडून या योजनेमध्ये जे काही त्यांना डॉक्युमेंट्स अपडेट करायचे आहेत, बऱ्याचशा लोकांचे खाते हे इनऑपरेटिव्ह झालेले असतात, वर्षभरामध्ये ते कुठलाही व्यवहार करत नाहीत. मग ते करण्यासाठी त्यांना सगळं KYC, eKYC करायला लागतं. ते करत असताना त्यांची या वारंवार धावपळ होत आहे. सगळ्यांना पुनश्च एकदा माझं आवाहन आणि विनंती आहे की सगळ्यांनी इतर त्यांना जे काही छोटे छोटे CSP वगैरे दिलेले आहेत त्या CSP आणि त्या ठिकाणाचा त्यांनी लाभ घ्यावा. सगळ्यांनी शाखेमध्ये येऊनच सर्व काही काम करायचं असं काही गरज नाही आहे. खूप एखाद्या वेळेस कोणाला काही अडचण आली तर त्यांनी सरळ येऊन माझ्याशी संपर्क साधावा. आता यंत्रणा अपुरी असल्यामुळे आपल्याकडे येणाऱ्या खूप जास्त महिला झालेल्या आहेत आणि कामाचा व्याप, कामाचा एक ठरलेला कालावधी, त्याच्या पलीकडेही जाऊन आम्ही सर्व काम करतोय. आम्ही ते करत राहू. सगळ्यांना माझी पुनश्च एकदा विनंती आहे, सगळ्यांनी सहकार्याची भावना ठेवून सर्वांनी आपापलं काम करावं. सोबतच इथे आता तुम्ही सगळे एकत्र जवळपास येत आहे तर काही एखाद्याचं कोणाचं काही साहित्य वगैरे चोरी जाणार नाही त्याची सुद्धा प्रत्येकाने काळजी घ्यावी. मी सुद्धा माझ्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने सर्वांना आश्वस्त करीतो. त्यांना मी सांगेल समजावून की सगळ्यांना जी काही योग्य मदत हवी असेल ती करावी. आता सर, उपाययोजना म्हणजे आम्ही छोटे छोटे आम्ही जे CSP points आहेत ते आहेत. सोबतच आम्ही प्रत्येक ठिकाणी हा, ॲब्सोल्युटली.
त्यांची मीटिंग घेतली होती आपण.
सगळ्या CSP पॉईंट्सला ते सगळ्या गोष्टी ऑलरेडी माहिती दिलेली आहे आणि सगळ्यांना ते अवगत आहे.
मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की कोणाला पण 1 रुपया देऊ नका, पण लोकांकडनं फीस घेतली जाते 100 रुपये फॉर्म भरायची.
आता आमच्या शाखेमध्ये कोणाकडनंही काही एक रुपया घेतला किंवा दिल्या जात नाहीये. इतर जे काय असतील असे कोणी निदर्शनास आणून दिले तर त्यांच्यावरती प्रशासनातर्फे जी काही कारवाई व्हायची असेल ती होणार.
लोकांची तुमच्या शाखेविषयी अशी कंप्लेंट आहे की त्यांना वागणूक व्यवस्थितरित्या दिली जात नाही किंवा अरेरावीने त्यांच्याशी बोललं जातं, तर याच्यावर तुम्ही काय उपाय कराल?
आता आमच्या एंडला तरी अरेरावीची वागणूक कुठे नाही आहे, पण असं कुठे आढळत असेल तर त्या कर्मचाऱ्यांना आम्ही योग्य ती समज देऊ आणि त्याला सांगू की येणारी प्रत्येक स्त्री ही आपली आई, बहीण, माताच आहे आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या घरच्या लोकांना जशी वागणूक देऊ अगदी तशीच वागणूक प्रत्येकाने प्रत्येकाला द्यायला पाहिजे.